माझी आठ वर्षाची नात आहे. मी यूट्यूबवर रेसिपी टाकताना नेहमी मला बघत असते. काय आजी, काय अशी साधी साधी रेसिपी टाकतेस? कधी पिझ्झा बनव, कधी बर्गर बनव, कधी पास्ता बनव, चॉकलेट बनव, आईस्क्रीम बनव, अशा रेसिपी टाक ना यूट्यूबमध्ये. आणि तुम्हाला तर माहितीच आहे लहान मुलांच्या डिमांड काय असतात त्या. तिला पास्ता खायचा होता आणि तिचीच इच्छा पूर्ण करण्यासाठी आज मी पास्त्याची रेसिपी बनवणार आहे. व्हाईट सॉस पास्ता आपण बनवायला घेणार आहोत. त्यासाठी मी इथे पाणी उकळायला ठेवले होते आणि चारशे ग्रॅम पास्ता आहे हा. पाणी उकळल्यानंतर पास्ता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे
आणि चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेल घालायचे आपल्याला.
आणि पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत पास्ता शिजवून घ्यायचा आपल्याला. पास्ता शिजला की नाही कसे ओळखावे, तर पास्ता असा चाळणीमध्ये काढून घ्यायचा आणि सुरीने कापून बघायचा. सहज कापला जात असेल तर समजून जायचे पास्ता आपला शिजला. आता याला चाळणीत टाकून पाणी निथळून घेऊया, म्हणजे चाळणीत जे काही पाणी शिल्लक राहील ते सर्व निथळून जाईल. आता याला आपण बाजूला ठेवूया आणि पुढचे साहित्य पाहूया. इथे मी अमूलचे फ्रेश क्रीम घेतले आहे. इथे मी मास्कापोनी चीज घेतले आहे, दीडशे ग्रॅम आहे हे. याला काय किसायची गरज लागत नाही, तर जे माझ्याकडे अवेलेबल आहे ते मी घेतले. तुम्ही कुठलेही चीज वापरू शकता. इथे चवीपुरते मीठ घेतले. ऑर्गॅनो घ्यायचा दीड चमचा, दीड चमचा चिली फ्लेक्स, दोन चमचे बटर आणि एक चमचा काळी मिरी पावडर आणि तीन चमचे मैदा घ्यायचा आहे. चारशे ग्रॅम पास्त्यासाठी तीन चमचे मैदा बरोबर पुरतो आणि दोन कप दूध घेतले. आता कढईमध्ये एक चमचा तूप किंवा एक चमचा तेल घाला. नंतर बटर घालायचे आहे. अगोदर जर आपण बटर घातले तर ते जळून जाते, म्हणून तेल किंवा तूप घालायचे असते. आता याच्यामध्ये मी तीन चमचे मैदा घातला. मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता पुढची प्रोसिजर करताना आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये मी थोडे थोडे दूध घालून आपल्याला मैदा परतून घ्यायचा आहे. जसे जसे आपण दूध घालू तसा मैदा घट्ट होत जातो. ही प्रोसिजर महत्त्वाची आहे. आता आपल्याला गॅस बंद करून टाकायचा. गॅस बंद केल्यानंतर मी थोडेसे दूध घातले आणि फोकच्या साहाय्याने आपल्याला याला फेटून घ्यायचे आहे, म्हणजे कुठेही गुठळी राहणार नाही. आता शिल्लक राहिलेले दूध घालते. इथे मी दोन कप दूध घेतले होते, म्हणजे अर्धा लिटर दूध आहे. गॅस बंद केल्यावर दूध का घालायचे, कारण मैद्याची गुठळी होत नाही आणि मेल्ट व्हायलाही सुद्धा सोपे जाते. आणि फोकच्या साहाय्याने फेटून घ्या, म्हणजे लवकर फेटले जाते.
अगदी ही सोपी पद्धत आहे व्हाईट सॉस बनवताना. आता गॅस आपल्याला चालू करून घ्यायचा, मंद आचेवरच ठेवायचा गॅस. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालायचे, कारण आपण पास्ता उकडताना आपण त्याच्यामध्ये मीठ टाकले होते. आता याच्यामध्ये मी ऑरेगॅनो दीड चमचा टाकला, चिली फ्लेक्स टाकला दीड चमचा आणि आता आपण काळी मिरी पावडर एक चमचा घालत आहोत. आता याच्यामध्ये मी दोन चमचे चीज घालते. चीज घातल्यानंतर एक ते दोन सेकंद फेटून आता याच्यामध्ये आपल्याला अमूलचे क्रीम घालायचे आहे दोन चमचे. तर क्रीम घालायच्या आधी आपण गॅस बंद करून टाकूया. क्रीमी चीज व्हाईट सॉस आता आपला तयार आहे. तुमचीही मुले, नातवंडे तुमच्याकडे अशीच डिमांड करत असतील ना, तर मला कमेंट्स करून सांगा. पूर्ण पास्ता मी सॉसमध्ये नाही घालणार आहे. मी अशा प्रकारे पास्ता बाऊलमध्ये घेऊन त्याच्यावर सॉस टाकून चिली फ्लेक्स, काळी मिरी पावडर, ऑरेगॅनो आणि वरती क्रीम टाकून सर्व करणार आहे.
ही बघा माझी नात आली, चीज खाऊ का विचारते. चीज घेऊन जाईल ती आता बाहेर. आणि ही जी डिश बनवते मी तिच्यासाठीच बनवत आहे. अगदी हॉटेलमध्ये खाल्ल्यासारखं तिला फील झालं पाहिजे यासाठी मी हा बाऊल घेतला आहे.
Thank you मी माझ्या नातीला बोलेल, कारण तिच्यामुळेच मी पास्ताची रेसिपी तुम्हाला दाखवू शकले. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.